हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण जी स्टेट मेरिट लिस्ट असते, ओके, ज्याला आपण S M L म्हणतो, सो तिच्याबद्दल डिटेल माहिती घेणार आहोत. ओके, याच्यामध्ये S M L list आपली केव्हा लागते, त्याचा फायदा काय, ठीक आहे, आणि ती कशी प्रोसेस असते S M L लिस्टची, ते सर्व आपण बघणार आहोत. S M L लिस्टची आपल्याला महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी कशी मदत होते ते आपण बघणार आहोत. ओके, सो बघा इथे स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे ती S M L list आहे आपली, ठीक आहे. आणि जर तुम्हाला आमच्याकडून counselling करायची असेल तर त्याच्यासाठी खालील दिलेल्या नंबरवर मला व्हॉट्सॲप मेसेज करू शकता किंवा डायरेक्ट कॉलही करू शकता. पेड counselling आहे आपली आणि बाकीच्यापेक्षा आपल्याला सर्वात कमी प्राईसमध्ये आणि ते देखील रिफंडेबल आपली counselling इथे आहे, ठीक आहे. सो लवकरात लवकर रजिस्टर करा काउन्सिलिंगसाठी, कारण आता जी आपली counselling आहे नीटची तर ती लवकरच स्टार्ट होणार आहे, ठीक आहे. सो बघा आता हे जे आहे आपल्याला इथे दिसते provisional merit list of registered candidates. आता जी S M L असते तर ते केव्हा येते? सो जेव्हा आपली neet counselling स्टार्ट होते, बरोबर. सो महाराष्ट्रामध्ये किंवा त्या त्या राज्यामध्ये त्या त्या स्टेटची मेरिट लिस्ट ही येत असते. एक्झाम्पल महाराष्ट्र. सो महाराष्ट्रामध्ये आपली जी महाराष्ट्रामध्ये जितक्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राच्या पंच्याऐंशी टक्के कोटामध्ये रजिस्टर केलं आहे, महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये रजिस्टर केलं आहे त्याच्यासाठी, तर त्यांची जी लिस्ट तयार होते त्याला S M L list असे म्हणतात, ठीक आहे. म्हणजे सपोज शंभर विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राच्या स्टेटमध्ये रजिस्ट्रेशन केलं, सो त्या विद्यार्थ्यांचं त्यांच्या ऑल इंडिया रँकनुसार एक लिस्ट तयार होईल. सर्वात जास्त जो ऑल इंडिया रँक असेल तो सर्वात विद्यार्थी वन नंबरवर राहील आणि सर्वात कमी ऑल इंडिया रँकवाला विद्यार्थी सर्वात लास्टला राहील, बरोबर. सो अशी आपली इथे आहे. सो इथे एक्झाम्पल आपण बघूया. बघा आता इथे आहे S M L लिस्टमध्ये सिरियल नंबर दिसतोय हा तुम्हाला, ठीक आहे. हा जो सिरियल नंबर आहे हाच आपला S M L असतो. ओके, समजलं? त्यानंतर इथे आपल्याला दिसतोय ऑल इंडिया रँक, नीटचा ऑल इंडिया रँक, समजलं. त्यानंतर इथे असतो आपला नीटचा रोल नंबर जो आपण रजिस्ट्रेशन करताना आपल्याला मिळाला होता. त्यानंतर सी ई टी सेलचं ऑनलाईन फॉर्म नंबर, आपण जेव्हा रजिस्ट्रेशन करतो तेव्हा आपण फॉर्म भरतो तो, बरोबर, रजिस्ट्रेशनचा. सो त्या फॉर्मचा इथे नंबर देखील इथे असतो. नंतर नेम ऑफ कॅन्डिडेट असतं आणि तिथे जेंडर आणि नंतर कॅटेगरी. सो कॅटेगरीमध्ये देखील कॅटेगरीचा नंबर कितवा आहे आपला, कॅटेगरीमध्ये आपला रँक किती आहे तो इथे दिलेला असतो, ठीक आहे. जर एन आर I असेल तर एन आर आयचं तिथे असेल आणि स्पेसिफाईड रिझर्वेशन असेल, सपोज हिली एरिया असेल, जे काही डिफेन्स आहे, पी डब्ल्यू डी आहे, सो त्याचं इथे स्पेसिफाईड रिझर्वेशन असेल, अदर दॅन कॅटेगरीचं रिझर्वेशन इथे मेन्शन केलेलं असेल. सो हे देखील फॅक्टर महत्त्वाचा आहे आपल्याला स्टेटमध्ये सीट मिळवण्यासाठी. ठीक आहे, समजलं आहे एवढं? सो आता याच्या आपण बघूया. सो आता बघा, सर्वात फर्स्ट इथे दिसतोय आपल्याला NEET all India rank A I R, ठीक आहे, आणि हे S M L. ठीक आहे. सो हा जो S M L आहे, तर बघा आपण आता इथे एक्झाम्पल बघूया की नीट ऑल इंडिया रँक किती आहे या विद्यार्थ्याचा, एक लाख आठ हजार तीनशे एकोणचाळीस, बरोबर. तर याचा S M L किती आलेला आहे, तर नऊ हजार नऊशे चौतीस हा S M L आलेला आहे महाराष्ट्रातला. तर आपल्याला समजतंय ना, इथे इथे फॉर्म नंबर, त्याचा नीट रोल नंबर, कॅन्डिडेटचं नेम आणि ते जेंडर बघितलं तर फिमेल आहे, कॅटेगरी इथे एस ए बी सी आहे आणि एस ए बी सीमधला देखील तिथे आपल्याला तिचा रँक दिसत आहे. ठीक आहे, परत एन आर आहे का तर नाही, आणि स्पेसिफाईड रिझर्वेशन आहे म्हणजे हिली एरियामधून देखील तिथे सीट ही लागणार आहे विद्यार्थ्याला. ठीक आहे. सो असंच बाकीचे जे स्टुडंट आहेत, ठीक आहे, सो त्यांचे कॅटेगरी वाईजसुद्धा इथे बघा तुम्हाला दिसते एस सीचा चारशे छत्तीस नंबर आहे एस सी कॅटेगरीमधून, मग एन टी कॅटेगरीचा विद्यार्थ्याचा तीनशे पाच छप्पन आहे, मग असं ओ बी सीसाठी आणि हे ओपनसाठी. इथे ब्लँक आहे म्हणजे हे कशासाठी आहे, इथे ओपन किंवा आपण त्याला जनरल म्हणू शकतो. ठीक आहे. सो बघा ई डब्ल्यू एसमध्ये आठशे अठ्ठ्याहत्तर नंबर. सो असे इथे आपल्याला कॅटेगरी वाईजसुद्धा रँक समजतो आणि हा जो S M L आहे हा देखील आपल्याला तिथे समजतो. कारण इथे काय असतं, S M एलमध्ये आपल्याला जे आपले हे आहे आपल्याला बरोबर महाराष्ट्रामध्ये आता S M L कसा लागणार आपल्याला, कसा करणार. सो सर्वात आधी आपल्याला स सी ई टी सेलमध्ये जाणार, आपण तिथे रजिस्ट्रेशन करणार आणि नंतर तिथे गेल्यावर आपण काय करणार, तिथे आपला फॉर्म भरणार नीटचा, काउन्सिलिंगचा, आणि आपल्याला तिथे तो जो S M L आहे तो आपल्याला मिळणार. ती लिस्ट ही काउन्सिलिंगच्या आधी लागत असते. ठीक आहे. सो ती लिस्ट लागली, ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, म्हणजे हाच आपल्याला S M L तिथे दिसून येणार आहे. ठीक आहे. सो याचा फायदा असा की महाराष्ट्रामध्ये जितके काही सीट आहे तो आपल्या S M एलनुसार लागणार आहे, म्हणजे आपला रँक जरी जास्त असेल, ठीक आहे, बघू शकता इथे एक लाख आठ हजार तीनशे एकोणपन्नास आहे, पण S M L कमी आहे याच्या कम्पॅरिझनमध्ये, बरोबर. सो आपला नंबर कशावर लागेल, याच्यावरून नाही लागणार, आपला नंबर S M एलवरून लागेल. समजले, हा S M एलचा फायदा आहे. म्हणून जर आता महाराष्ट्रामध्ये S M एलमध्ये आपल्याला भाग कोण कोणाकोणाला घेता येईल, ठीक आहे. सो सर्वात आधी ज्यांचं डोमेसाईल, जे डोमेसाईल असतं सो ते आपल्याला महाराष्ट्राचं पाहिजे असतं. ठीक आहे. मग जर तुमचं डोमेसाईल महाराष्ट्राचं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येईल महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये आणि तुमचं S M एलवरून तुमची ती सीट मिळेल. ठीक आहे. आणि S M एलमध्ये नंतरसुद्धा कॅटेगरी वाईज आपले रँकिंग असते आणि त्यांना आपल्याला ती सीट ही मिळत असते. ठीक आहे. सो असं हे S M एलचं आहे. आणि काही डाऊट असतील तर तुम्ही मला विचारू शकता आणि काउन्सिलिंगसाठी वरील दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा ऑफलाईन ऑफिस आहे जालन्यामध्ये आणि औरंगाबादमध्ये सुद्धा आहे, संभाजीनगरमध्ये. सो तिथे देखील तुम्ही व्हिजिट करू शकता. ठीक आहे. लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा, म्हणजे रजिस्ट्रेशन तुम्ही केलं तर डिटेल माहिती तुम्हाला तिथे मिळून जाईल प्रत्येक कॉलेजची. ठीक आहे. तुमचा नंबर कुठे लागेल ते सर्व काही मिळेल. ठीक आहे. चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे. Thank you.